काय परिस्थिती आहे?
परिस्थिती इथली शिवसेनाच चालणार.
चालणार.
आता आमदार साहेबांची हवा आहे. कसं स्टँडिंग आमदार बापू आहे.
त्यांचं काम चांगलं.
हा, बापूचं शंभर टक्के काम चांगलं आहे ना.
आणि संजय काका. नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot Marathi मध्ये स्वागत.
संजय काका.
प्रामुख्याने मी आज सासवडमध्ये सासवडमध्ये नगर परिषदेचं इलेक्शन तापलंय एकदम भयंकर. गाव कुठलं?
वनपुरी.
शेजारच येत असेल की दररोज?
हम्म, वनपुरी. येतो की.
काय परिस्थिती आहे?
का आता काय दो दोन्ही उमेदवार चांगले आहेत, ताक- ताकडा आहेत.
तर हवा कोणाची?
अरे, तसं आम्हाला नाही सांगता यायचं, प्रॉपर नाही ना आम्ही इथलं.
का शेजारीच थांबलीत की.
नाही, शेजारी थांबलोय बरोबर आहे, पण आपल्याला माहित नाही ना इथलं काय.
माहित नाही.
नाही नाही
पण तरी काय वाटते, कोण येईल तरी अंदाज?
नाही सांगू शकत नाही ना आपण.
तर कोणाचं काम चांगलं आहे?
काम आता कसं आहे, स्टँडिंग आमदार बापू आहे.
त्यांचं काम चांगलं.
हा, बापूचं शंभर टक्के काम चांगलं आहे ना.
आणि संजय काका, संजय काकाच ना?
हा, संजय जगताप.
त्यांचं कसं काम?
त्यांचं ना आता कसं आहे, ते माझी होते, म्हणजे माझे आमदार झाले होते ना.
त्यांनी काय काम केलं का?
ते तर त्यांच्या काळात त्यांची झालेली आहेत कामं ना.
तर दोघात चांगलं कोण?
दोघात आता बापूच चांगले होते.
बापू. गाव बोला की, गाव कुठलं?
सुपे खुर्द.
काय गावात येत असेल इथं, काय काय परिस्थिती, कोण निवडून येईल?
नाही सांगता येत तसं काय.
तरी हवा थोडीफार इकडे तिकडे वाटते पन्नास पन्नास कोणाची?
दोन्ही हवा चांगली आहे, दोन्ही पक्षाची हवा चांगली आहे.
लोक काय म्हणते, बदल घडवायचा का नाही म्हणते, काय परिस्थिती काय?
नाही सांगता येत आपलं मतदान नाही आपल्या.
कुठलं गाव?
गाव कोडी.
काय परिस्थिती आहे?
परिस्थिती इथली शिवसेनाच चालणार.
चालणार का पळणार?
तालुक्याला चालणार, पळणार नाही, चालणार.
चालणार. बर. मग काय काय इथं काय तुम्ही येताय, तुम्हाला काय समस्या वगैरे जाणवते का इथं येताना वळताना काय?
नगरपालिकेला ते- ते- संजय का चालणार.
संजय काका चालणार.
नगरपालिका.
आणि शिवसेना कुठे चालणार?
तालुका पंचायतला चालणार तुमच्या.
पंचायतला शिवसेना.
पंचायत समिती.
म्हणजे तुमचं असं मत आहे संजय काकाचं इथं काम चांगलं आहे, पण गावाच्या ठिकाणी आपल्या बापूंचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे, एकदम चांगलं. नगरपालिकेला संजय काका चालणार.
फिक्स.
आणि कामच चांगलं आहे.
पण लोक त्यांची शिवसेने सगळी म्हणते काम काय नाही केलं म्हणते ती.
काम चांगलं आहे. नगरपालिकेचं काम चांगलं आहे.
नगरपालिकेचं काम चांगलं आहे तुमचं. चालतं, मनापासून आपण. गाव कुठलं?
पारगाव.
बरं, गाव येत आहे इथं दररोज येतात सर.
हो, इथं.
काय परिस्थिती आहे, कोण निवडून येईल काय?
सगळ्यांचंच वातावरण चांगलं आहे. त्याच्यामुळं शिवसेना आहे, भाजप आहे.
सगळ्यांचं म्हणजे हम्म.
ते लोक आता आमदार भाजपचा शिवसेनेचा असल्यामुळे थोडंसं लोकांचं कल तिकडे आहे जास्त.
पण आता संजय काकांनी तर जरा जास्त डेव्हलपमेंट केली असं लोक म्हणतात, आता हेच म्हणतात.
नाही केली, पण ते हे पण लोक इथलीच आहेत ना, म्हणजे भाजपचे लोक जे आहेत ना त्यांचे, ते इथले शिवसेनेचे आहेत किंवा भाजपमध्ये ते सासवडचेच आहेत.
हम्म.
पण थोडंसं आता कसं होतं,
तुम्हाला काय वाटतं, हवा कोणाची?
तर सध्या तर शिवसेनेची हवा चांगली आहे.
बा- आपल्या भाजपची नाही?
भाजपची आहे, पण शिवसेनेचं वातावरण स्थानिक स्टँडिंग आमदार आहे ना इथला, त्याच्यामुळं थोडंसं लोक कल थोडं.
दादा दादा दोन मिनिट, हवा कोणाची?
हा?
हवा कोणाची?
मी इथला नाहीच आहे. काय यांच्या आवाज आपल्याला माहिती.
कुठल्या गावात?
हा.
तरी येत असेल.
मी होतो इथं चार वर्ष बँकेत, पण आता काय जरा हवायचं काय.
अंदाज इकडे तिकडे तुम्हाला काय वाटत असेल येत जात, कोणाची वाटते हवा?
आता आमदार साहेबांचीच हवा आहे इथं काय.
आमदार साहेब म्हणजे शिवतारे साहेब.
शिवतारे बापू.
मला.